प्रभाग एकतीस मधून अनिल गायकवाड रोड रोलरच्या निशाणीवर अपक्ष उमेदवारी लढणार. दिनांक पाच जानेवारी अनिल गायकवाड यांनी प्रभाग एकतीस मधून श्री नीळकंठेश्वर महादेव मंदिर पाथर्डी फाटा येथील मंदिरात शिवशंकराची आरती करून आपला प्रचाराचा नारळ फोडला. परिसरातील नागरिकांशी भेटीगाठी घेत आपला प्रचार दौरा सुरू केला आहे. प्रसंगी त्यांच्या समर्थकांनी शिवमंदिरातील पुष्पहार त्यांच्या गळ्यात टाकून प्रचारासाठी शुभेच्छा दिल्या. बऱ्याच महिलांनी देखील अनिल गायकवाड यांची पंचारती ओवाळत अभिष्टचिंतन केले. नाशिक जिल्ह्यातील माहिती कायदा अधिकाराचे जिल्हाध्यक्ष अनिल गायकवाड हे गेल्या काही दिवसांपासून शिवसेना पक्षाकडून इच्छुक उमेदवार होते. मात्र पक्षाकडून एबी फॉर्म न मिळाल्यामुळे धनुष्यबाण निशाणीचा प्रचार करून देखील आयत्यावेळी मात्र रोड रोलर या चिन्हावर अपक्ष उमेदवारी करणार आहेत. परंतु चिन्ह कोणतेही असले आणि पक्ष कोणताही असला तरी देखील पाथर्डी शिवार, दामोदर नगर, पाथर्डी फाटा, चेतना नगर तसेच प्रभाग एकतीस मधील विविध भागातील त्यांच्या समर्थकांमध्ये कोणत्याही प्रकारची निराशा नसून उलट अपक्ष उमेदवारी करून आपण केलेल्या सामाजिक क्षेत्रातील कामाच्या जोरावर सर्वसामान्य नागरिकांच्या मनावर पगडा असलेले, आजपर्यंत राजकारण नव्हे तर फक्त समाजकारण केलेले अनिल गायकवाड हे प्रचंड बहुमताने निवडून येतील अशी त्यांच्या समर्थकांकडून घोषणाच केली जात आहे.
आज आपला प्रचाराचा नारळ फुटला आहे. परिसरातील मतदारांना आपण काय आवाहन कराल?
सर्वांना जय भीम, जय शिवराय. खरं तर या ठिकाणी आम्ही गेल्या सहा महिन्यांपासून शिवसेना पक्षाकडनं या ठिकाणी प्रचार करत होतो आणि अनुसूचित जाती अ या गटाकरिता आमचं नॉमिनेशन देखील झालेलं होतं. परंतु अचानक मध्ये रिपाईची युती झाल्यामुळे सत्तावीस प्रभागातील अविनाश शिंदे यांना या ठिकाणी उमेदवारी देण्यात आली. असो, पक्षीय निर्णय काही असेल तरी जनतेचा, सर्वसामान्य जनतेचा जो काही पाठिंबा आहे तो आम्हाला आहे स्थानिक उमेदवार म्हणून, आणि निव्वळ स्थानिकच नव्हे तर लोकांच्या जनमानसात रुजलेला उमेदवार म्हणून अनिल गायकवाड अशी ओळख आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक.